भाषण सुरू केलं, मित्रो, 75 रुपए लीटर का पेट्रोल 35 रुपए लीटर में मिलना चाहिए क्या नहीं मिलना चाहिए? 54 रुपए लीटर का डीजल 30 रुपए लीटर में मिलना चाहिए क्या नहीं मिलना चाहिए? 350 रुपए का रसोई गैस बहन जी 150 रुपए में मिलना चाहिए क्या नहीं मिलना चाहिए? इकडून बागवान म्हणायचा, घ्या केळ. मोदी साहेब म्हणायचे, अगर मैं देश का प्रधानमंत्री बनता हूं तो हर साल मेरे युवा भाइयों के लिए 2 करोड रोजगार दूंगा. बागवान म्हणायचा, घ्या केळ. आता मला सांगा, 10 वर्षाच्या नंतर तुम्हाला पण वाटतंय का नाही मोदी साहेबांनी आपल्याला दिलेत काय? हे वरुणजी सगळ्यांचं म्हणणं आहे. पण या सगळ्या गोष्टीहून तुमचं माझं लक्ष विचलित करायचं म्हणून निवडणूक आल्या की एखादी हिंदू मुस्लिमची दंगल घडवली जाईल, एखादा भारत पाकिस्तानचं युद्ध केलं जाईल, एखादा मंदिर मशिदीचा मुद्दा आणून तुमच्या समोर उभा केला जाईल, पक्ष फोडले जातील, नेत्यांना तुरुंगात टाकलं जाईल. पण आपल्याला महागाई आणि बेरोजगारीवर ठाम राहायचंय. आज महागाईचा दर काय झालाय, बेरोजगारीचा दर काय झालाय, हे जर एवढे लोकप्रिय आहेत वरुणजी, मला प्रश्न पडतो, 400 पर यांच्याकडे विश्वगुरु नेतृत्व, अरे तुमच्याकडे एवढं आहे तर तुम्ही का शरद पवार साहेबांचा पक्ष फोडला? तुम्ही का उद्धव साहेबांचा पक्ष फोडला? अरे पक्ष फोडण्यापर्यंत ठीक आहे, पक्ष तुम्ही चोरले, तुम्ही चोर आहेत, तुम्ही गद्दार आहेत, तुम्ही चोर आहेत, हे महाराष्ट्राच्या जनतेने आता ठासून सांगायला पाहिजे. आज ज्यांनी स्वतःच्या कर्तृत्वानं निर्माण केलं त्याचं जर कुणी चोरून नेलं तर ज्यांनी निर्माण केलं त्याला काही फरक पडत नाही, पण ज्यांनी चोरलंय त्याला जास्त काळ हे पुरत नाही. आता सुप्रीम कोर्टानं सांगितलंय वरुणजी आमच्या प्रकरणात की घड्याळ खाली न्याय प्रविष्ट, जसं सिगरेट तंबाखूवर असतंय, हे जीवासाठी हानिकारक आहे, तसं घड्याळाच्या खाली आहे हे न्यायप्रविष्ट.